नाही, आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज संपूर्ण देशामध्ये मग शासकीय कार्यालय असतील, राजनैतिक पक्षाचे कार्यालय असतील आणि शाळा, विद्यालय, प्रशासकीय यंत्रणा, पोलीस प्रशासन अशा सर्व कार्यालयामध्ये संविधान दिवस आज साजरा मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो. आणि देशाचे पद प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांनी संसदेमध्ये संविधान दिवस साजरा केलेला आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांनी केंद्रीय संविधान दिवस साजरा केलेला आहे. आणि आजचं महत्त्व असं आहे की देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर या देशाची जबाबदारी आली आणि संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारत भारतीय संविधान सुपूर्द केलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ते लागू झालं. आणि या संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्व हे मूलभूत तत्व आहेत, फंडामेंटल राईट्स आहेत. आणि या संविधानामुळेच आज आपला भारत देश अखंड आपण पाहतोय. जात, धर्म, पंथ असे अनेक जरी असले तरी संविधान एक असं ग्रंथ आहे, तो धर्म धर्मग्रंथ नसून तो राष्ट्रीय ग्रंथ आहे. आणि राष्ट्रीय ग्रंथ संविधान असल्यामुळं या देशातील महिला असतील, बालक असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, हे सुरक्षित आहेत. आणि संविधान सुरक्षित असल्यामुळे देश सुरक्षित आहे. परंतु हल्लीच्या काळामध्ये संविधान धोक्यात येण्याची चाहूल लागलेली आहे. काही पाखंडी लोक, काही धर्मांध लोक, काही जातीवादी लोक संविधान बदलण्याची भाषा करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान निर्माते नाही आहेत असं ठणकावून सांगतायत. परंतु या देशातील तमाम देशवासियांना माझं आव्हान आहे की आपण देशाचा आणि संविधानाचा अवमान करत असाल, बाबासाहेब आंबेडकरांनी चार मुलं गमवून संविधान आपल्या रक्ताने लिहिलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या महिलांना आवाज दिलेला आहे. जे आंधळे असतील त्यांना डोळे दिलेले आहेत, जे लंगडे असतील त्यांना चालण्यासाठी पाय दिलेले आहेत, जे अशिक्षित असतील त्यांना हातामध्ये लेखणी देऊन आपले अधिकार मागण्यासाठी त्यांना खंबीर उभं केलेलं आहे. आणि बाबासाहेबांचं संविधान बुलंद असल्यामुळे हा देश बुलंद आहे, एक संघ आहे, अखंड आहे. जर या देशाचं संविधान धोक्यात आलं तर निश्चितच देश धोक्यात येणार आहे. देशाला वाचवायचं असेल तर संविधान वाचवावं लागेल. संविधान आमची जान आहे आणि संविधान आमची आन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
में बाबा साहब आम्बेडकर बहुत बड़ा काम किया. अभी हर धर्म का एक नियम रहता है, हिंदू, क्रिश्चियन, ईसाई, सब लोग अलग अलग रहते हैं. अभी सब मनुष्य के एक ही नियम है, बाबा साहब अम्बेडकर बना के हमको दिया. ये इसके ऊपर देश चल रहा है, हम लोग भी जिंदा है. नहीं रहे तो हम लोग मारा मारी करके बहुत अनेक टुकड़ा हो सकता है. हमको एकता किया, टुकड़ा था पहला, हम लोग एकता किया, भारत भारतीय संविधान बाबा साहब दिया, इसके लिए हम जिंदा है.